नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी बापू शेंडकर, Infinity Spardha Pariksha Academy या प्लॅटफॉर्मवरती आपलं सर्वांचं स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहतोय आजच्या वर्तमानपत्रातल्या महत्त्वाच्या घडामोडी, त्याचबरोबर त्या घडामोडींवरती दोन हजार पंचवीस मधल्या ज्या पूर्व आणि मुख्य परीक्षा आहेत या परीक्षांमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात याची चर्चा आपल्या या आजच्या लाईव्ह सेशनमध्ये आपण करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, हे लाईव्ह सेशन ज्यावेळेस सुरू असेल त्यावेळेस ज्या न्यूजवरती आपण चर्चा करतोय त्या न्यूजच्या रिलेटेड तुमचा कोणता डाऊट्स असेल, कोणता प्रश्न असेल किंवा कोणता मुद्दा असेल किंवा तुम्हाला ऍडिशनल काही त्याच्यामध्ये सांगायचं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये काय करू शकता, कमेंट करून तो मुद्दा सांगू शकता. तर या ठिकाणी आजच्या या लाईव्ह सेशनला आपण काय करूया, सुरू करूया. <clears throat> बघा, लाईव्ह सेशन सुरू होण्याच्या अगोदर जास्तीत जास्त पोरांनो काय करत चला, कमेंट करत चला, कारण हे लाईव्ह सेशन घेण्याचं कारण काय तुमच्या बरोबर चर्चा करता यायला हवी आहे. लाईव्ह सेशन आपण का घेत असतो, कारण जास्तीत जास्त विद्यार्थ्यांबरोबर चर्चा करता यायला हवी, त्यासाठी आपण लाईव्ह सेशन घेत असतो. बघा, आजच्या वर्तमानपत्रातली महत्वाची न्यूज आहे अवकाशयानाच्या रिलेटेड. एखादं व्यक्तिमत्व असेल किंवा एखादी मोहीम असेल, मग ती इस्रोची असेल, स्पेसएक्सची असेल, युरोपियन स्पेस एजन्सीची असेल किंवा नासाची असेल, मग त्याच्यावरती परीक्षेमध्ये काय केलं, अलीकडल्या काळातल्या जर प्रश्नपत्रिका जर आपण पाहिल्या तर मग राज्यसेवेचा पूर्व परीक्षा असेल किंवा कंबाईनची पूर्व परीक्षा असेल, एक प्रश्न फिक्स विचारला जातो. कालचे एक डिसेंबरचा पेपर जर आपण पाहिला, कालच्या एक डिसेंबरच्या पेपरमध्ये सुद्धा अवकाशयानाच्या रिलेटेड एक प्रश्न विचारला होता. आदित्य एल वन जी इस्रोची मोहीम आहे, आयोगाने विचारलं होतं आदित्य एल वन वरती लक्ष ठेवण्यासाठी खालीलपैकी कोणती संस्था मदत करत आहे, युरोपियन स्पेस एजन्सी त्याचं उत्तर होतं. तशीच आज एक महत्वाची न्यूज आहे अवकाशयानाच्या रिलेटेड, जे आपले इस्रोचे नवीन अध्यक्ष म्हणून व्ही नारायण यांची काय झालेली आहे, <clears throat> नियुक्ती झालेली आहे. त्या नियुक्तीच्या रिलेटेड बघा, इस्रोचं इस्रोचे अध्यक्ष आहेत, ज्या ज्या वेळेस इस्रोचे नवीन अध्यक्ष म्हणून नियुक्त झालेले जे व्यक्ती आहेत त्यांच्यावरती आयोगाने हमखास प्रश्न विचारलेला आहे. म्हणजे येणाऱ्या परीक्षेमध्ये कोणत्या ना कोणत्या परीक्षेमध्ये यांच्यावरती तुम्हाला प्रश्न अपेक्षित आहे. आता बघा, पहिल्यांदा आपण हा गुड मॉर्निंग, पहिल्यांदा आपण काय करूया, न्यूज पाहून घेऊया आणि त्याच्यानंतर त्या न्यूज वरती येणाऱ्या परीक्षांमध्ये ज्या आगामी परीक्षा आहेत त्या परीक्षांमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात त्याची आपण काय करूया, नंतर चर्चा करूया. बघा, भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रो, त्याला शॉर्ट फॉर्म मध्ये काय म्हणतो, भारतीय अंतराळ संशोधन संस्था कुठली, इस्रो. याचे विद्यमान अध्यक्ष एस सोमनाथ, म्हणजे आता सध्याचे, कारण यांनी अजून पदभार स्वीकारलेला नाही.
नारायण व्ही नारायण यांनी अजून पदभार स्वीकारलेला नाही. येणाऱ्या चौदा तारखेला ते काय करतील? पदभार स्वीकारतील. तुम्हाला आयोग ती डेट सुद्धा महत्वाची आहे. म्हणजे आताचे विद्यमान म्हणजे आता अध्यक्ष असलेले कोण? एस सोमनाथ यांच्या जागी रॉकेट शास्त्रज्ञ व्ही नारायण, बघा यांना रॉकेट शास्त्रज्ञ म्हणून सुद्धा यांची ओळख आहे. व्ही नारायण यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. सोमनाथ यांचा कार्यकाल पुढील आठवड्यात संपणार आहे. म्हणजे चौदा तारखेला ते काय करतील? पदभार स्वीकारतील. नारायण यांची मंगळवारी अंतराळ विभागाचे सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. बघा अंतराळ विभागाचे सचिव म्हणून सुद्धा नियुक्ती करण्यात आलेली आहे. अंतराळ विभागाचे सचिव इस्रोचे अध्यक्षपदी सांभाळतात. सोमनाथ यांनी चौदा जानेवारी दोन हजार बावीस रोजी अंतराळ विभागाचे सचिव म्हणून तीन वर्षाच्या कार्यकालाचे पदभार स्वीकारला होता. बघा या ठिकाणी आपण काय यांच्याविषयी बघा, नवीन इस्रोचे इस्रोचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड नियुक्ती झालेली आहे? आता नवीन कोण असणार आहेत? नवीन व्ही नारायण असणार आहेत. नवीन कोण असणार आहेत? व्ही नारायण. आणि हा जो काही यांचा कालावधी असणार आहे चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सुरू होणार आहे. दोन हजार पंचवीस पासून बघा चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस पासून यांचा कार्यकाल सुरू होणार आहे. त्याच्यानंतर बघा आत्ताचे म्हणजे यापूर्वीचे विद्यमान कोण आहेत? विद्यमान आपण न्यूज नऊ तारखेला पाहतोय. विद्यमान कोण आहेत? एस सोमनाथ आहेत. विद्यमान कोण आहेत? एस सोमनाथ. आपण ही न्यूज नऊ जानेवारीला पाहतोय. आणि पदभार कधी स्वीकारणार आहेत? चौदा जानेवारीला पदभार स्वीकारणार आहेत. महत्वाची न्यूज आहे, यांच्यावरती तुम्हाला हमखास प्रश्न विचारला जाणार आहे. हमखास प्रश्न तुम्हाला विचारला जाईल या न्यूजवरती. बघा महत्वाचा मुद्दा असल्या कारणाने आपण याच्या यांच्यावरती काय केली, डिटेल्स मध्ये एक नोट्स तयार केलेली आहे. नोट्स म्हणजेच काय की यांच्याविषयी सुद्धा माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर आतापर्यंत आतापर्यंत इस्रो इस्रो विषयी माहिती दिलेली आहे, म्हणजे इस्रोची स्थापना, त्याचबरोबर जे अध्यक्ष आहेत त्या अध्यक्षांविषयी संपूर्ण माहिती आपण तीन स्लाइड वरती यांची काय केलेली नोट्स तयार केलेले. बघा या ठिकाणी एन व्ही नारायण दिसत आहेत आपल्याला, appointed as a new ISRO chairman, म्हणजे नवीन अध्यक्ष आहेत. मग यांच्याविषयी माहिती काय सांगते, इस्रोचे नवीन अध्यक्ष आहेत, पदभार कधी स्वीकारणार आहेत? चौदा जानेवारी दोन हजार पंधराला सॉरी पंचवीस ला इस्रोचे अकरावे अध्यक्ष आहेत. हा मुद्दा सुद्धा तुम्हाला महत्वाचा आहे. इस्रोचे कितवे अध्यक्ष आहेत? अकरावे अध्यक्ष आहेत ते. त्याच्यानंतर बघा पुढील दोन वर्षासाठी या पदावर राहणार आहेत. किती वर्षासाठी राहणार आहेत? दोन वर्षासाठी. दोन वर्षासाठी या पदावरती ते राहणार आहेत. त्याच्यानंतरच बघा ते रॉकेट आणि स्पेसक्राफ्ट ऑपरेशनचे तज्ञ म्हणून सुद्धा ओळखले जातात. रॉकेट आणि स्पेसक्राफ्ट त्यांची ओळख काय आहे? बघा रॉकेट आणि त्यांची ओळख रॉकेट आणि स्पेसक्राफ्ट तज्ञ म्हणून सुद्धा ते बघा परीक्षेमध्ये हे सुद्धा तुम्हाला स्टेटमेंट एखादं दिलं जाऊ शकतं, याचं स्टेटमेंट दिलं जाऊ शकतं. आता या ठिकाणी तुम्हाला काय काय विचारलं जाऊ शकतं, नाव विचारलं जाऊ शकतं. नाव काय आहे? व्ही नारायण, लक्षात ठेवा. Appointed as a new chairman म्हणजेच काय, नवीन अध्यक्ष, इस्रोचे नवीन अध्यक्ष म्हणून यांची काय झालेली नियुक्ती झालेली आहे. कितवे अध्यक्ष आहेत? अकरावे अध्यक्ष आहेत. कितवे अध्यक्ष आहेत? अकरावे अध्यक्ष. किती वर्षासाठी आहे? दोन वर्षासाठी यांची नियुक्ती केलेली आहे. त्याच्यानंतर यांची ओळख काय आहे? रॉकेट आणि स्पेसक्राफ्ट तज्ञ म्हणून यांना काय केलं जातं, ओळखलं जातं. एवढे महत्वाचे मुद्दे आहेत, यांच्यावरती शंभर टक्के हमखास प्रश्न तुम्हाला विचारला जाणार आहे. त्याच्यानंतर बघा हे अकरावे अध्यक्ष आहेत म्हणून या ठिकाणी आपण काय करूया, अकरा अध्यक्ष बघूया आतापर्यंत. कारण जर यांच्यावरती किंवा या न्यूजवरती जर आयोगाने स्टेटमेंट स्वरूपाचा प्रश्न जर तुम्हाला विचारला तर अध्यक्षाच्या रिलेटेड एखादा स्टेटमेंट असू शकतो. कारण घटना काय घडलेली आहे, अध्यक्षांची नियुक्ती झालेली आहे, त्याच्यामुळे आपल्याला बघा अकराच अध्यक्ष आहेत म्हणजे हे अकरावे असणार आहेत. त्याच्यामुळे आपल्याला आतापर्यंत जेवढे काही अध्यक्ष झालेले आहेत, पहिले असतील सर्वात कमी कालावधी, सर्वात जास्त कालावधी कोणाचा आहे आणि अलीकडल्या काळातले दोन तीन अध्यक्ष तुम्हाला किमान माहित असणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये बघा पहिले अध्यक्ष जर आपण विचार केला, पहिले अध्यक्ष विक्रम साराभाई, त्याला आपण काय म्हणू शकतो मग. त्याच्यानंतर बघा एम जी के मेनन, त्याच्यानंतर सतीश धवन, त्याच्यानंतर बघा उडप्पी रामचंद्र राव, त्याच्यानंतर बघा के कस्तुरी रंगन. आता या ठिकाणी यांनी सर्वात काय केलेलं आहे, कमी कालावधी, सर्वात जास्त कालावधी, सर्वात कमी कालावधी आहे यांचा, सर्वात कमी कालावधी, सर्वात कमी कालावधी. आणि यांनी काय केलेलं आहे, सर्वात जास्त कालावधी, सर्वात जास्त कालावधी. कारण आयोग एखादा स्टेटमेंट तुम्हाला काय करू शकतं, विचारलं जाऊ शकतं. यांचा कालावधी जवळजवळ बारा वर्षाचा आहे, यांचा कालावधी जवळजवळ बारा वर्षाचा आहे. आणि आता लेटेस्ट कोण आहेत, एस सोमनाथ. तुम्हाला परीक्षेमध्ये असंही स्टेटमेंट दिलं जाऊ शकतं की कोणाच्या जागी त्यांची नियुक्ती झालेली आहे, तुम्हाला असंही परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकतं. व्ही नारायण यांची नियुक्ती कोणाच्या जागेवरती झालेली आहे, एस सोमनाथ यांच्या जागेवर झालेली आहे. हा मुद्दा सुद्धा तुम्हाला परीक्षेमध्ये काय केला जाऊ शकतो, विचारला जाऊ शकतो, महत्वाचा मुद्दा आहे. त्याच्यानंतर बघा हे अकरा अध्यक्ष, अकरावे अध्यक्ष. त्याच्यानंतर तुम्हाला इस्रोवरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. ही डेट तुम्हाला भरपूर वेळा विचारलेली आहे, ही डेट तुम्हाला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तर ही डेट तुम्हाला भरपूर वेळा विचारलेली आहे. इस्रो बघा, इस्रोचं लॉंग फॉर्म काय, इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन. त्याच्यानंतर स्थापना कधी झालेली, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तर ला. मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे, बेंगलुरूला आहे मुख्यालय.
कर्नाटक. त्याच्यानंतर बघा पंधरा ऑगस्ट तारीख सुद्धा, स्थापनेची तारीख आयोगाने विचारलेली आहे, आयोगाने विचारलेली आहे, आयोगाने, आणखी लक्षात असू द्या. त्याच्यानंतर ब्रीद वाक्य, मानव सेवेसाठी अंतराळ तंत्रज्ञान, हे ब्रीद वाक्य सुद्धा तुम्हाला काय केलं जाऊ शकतं, परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकतं. महत्वाचा मुद्दा आहे. पालक संस्था अंतराळ विभागामार्फत काय केलं जातं, नियंत्रण ठेवलं जातं. म्हणजे एवढे महत्वाचे मुद्दे आहेत. बघा आजची जी पहिली न्यूज आहे, महत्वाची न्यूज आहे, अंतराळाच्या रिलेटेड जी काही अध्यक्षपदी निवड झालेली आहे व्ही नारायण यांची, यांच्यावरती आपल्याला प्रश्न अपेक्षित आहे, महत्वाचा मुद्दा आहे. बघा त्याच्यानंतरची न्यूज आपण पाहूया, एक निवडणूक वरून वादंग. बघा जेपीसी एक निवडणूक, one nation one election, one nation one election. मुद्दा कुठला आहे? One nation one nation one election, one nation one इलेक्शनचा मुद्दा म्हणजेच काय, एक देश एक निवडणूक. वन नेशन वन इलेक्शन म्हणजेच काय, एक देश एक निवडणूक. याच्यासाठी काय केलं होतं केंद्र सरकारने, जेपीसी स्थापन केलेली. याच्यासाठी याच्यासाठी काय केलेलं आहे, जेपीसी स्थापन केलेली आहे. मग जेपीसी मध्ये बघा त्याची, बघा ही जेपीसी किती सदस्यांची आहे, एकोणतीस सदस्यांची जेपीसी स्थापन केलेली आहे. विधेयकावरती चर्चा करण्यासाठी जेपीसी एकोणचाळीस सदस्य येतं, एकोणचाळीस सदस्य. आणि तुम्हाला काय केलं जाऊ शकतं बघा, या ठिकाणी तुम्हाला जेपीसीचे अध्यक्ष सुद्धा विचारले जाऊ शकतात. पी पी चौधरी हे अध्यक्ष आहेत. याचे अध्यक्ष कोण आहेत? अध्यक्ष पी पी चौधरी. आता याच्यामधले आपण एक्झाम पॉइंट पाहतोय की परीक्षेमध्ये आपल्याला काय विचारलं जाऊ शकतं, परीक्षेमध्ये आपल्याला काय विचारलं जाऊ शकतं. याच्यासाठी घटना दुरुस्ती विधेयक किती आहे, एकशे एकोणतीसावं घटना दुरुस्ती विधेयक आहे, घटना दुरुस्ती विधेयक. आणि बघा समिती कुठली स्थापन केली होती, रामनाथ कोविंद, रामनाथ कोविंद.
बघा, याच्यावरती आपण भरपूर वेळा, आता मुद्दा काय, विषय काय आहे तो पहिल्यांदा आपण काय करूया, समजून घेऊया. भारतामध्ये लोकसभेच्या विधानसभे किंवा भारतामध्ये सर्व निवडणुका एकत्र घेता येतील का याचा अभ्यास करण्यासाठी दोन सप्टेंबर दोन हजार तेवीस ला माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केलेली आहे. मग या समितीने दोन हजार चोवीस मध्ये एक अहवाल दिलेला आहे. या अहवालामध्ये त्यांनी काय केलेलं आहे, वन नेशन वन इलेक्शन म्हणजे भारतामध्ये एकत्र निवडणुका घ्या याचं काय केलेलं आहे, समर्थन केलेलं आहे. मग त्याच्यासाठी बघा, भारतामध्ये एकत्रच निवडणूक आहे. पहिल्या टप्प्यामध्ये लोकसभा विधानसभेचे इलेक्शन घ्यायचे आहेत, दुसऱ्या टप्प्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांचा, आणि हा जो काही दुसरा टप्पा असणार आहे हा दुसरा टप्पा शंभर दिवसानंतर घेण्यात येणार आहे. म्हणजे हा अहवाल दिलेला आहे. त्या अहवालाच्या आधारावरती केंद्र सरकारने काय केलेलं आहे, एक विधेयक सादर केलेलं आहे, विधेयक घटनादुरुस्ती विधेयक तयार केलं. त्या घटनादुरुस्ती विधेयकाचा नंबर तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. एकशे एकोणतीसावं घटनादुरुस्ती विधेयक आहे, ते काय केलेलं आहे, संसदेमध्ये मांडलेलं आहे. आणि त्याच्यावरती चर्चा करण्यासाठी काय स्थापन केलेली आहे, जेपीसी स्थापन केलेली आहे. किती सदस्य आहेत त्या जेपीसी मध्ये, एकोणचाळीस सदस्य आहेत. त्या जेपीसीचे अध्यक्ष कोण आहेत, पी पी चौधरी आहेत. आणि त्याचीच काय झालेली आहे, पहिली बैठक झालेली आहे. आणि त्याच्याशी रिलेटेड काय न्यूज आहे, म्हणजे तुम्हाला परीक्षेमध्ये याच्याशी रिलेटेड मुद्दा येऊ शकतो. रामनाथ कोविंद समिती याच्यावरती आपण सविस्तर चर्चा केलेली आहे. त्याचबरोबर वन नेशन वन इलेक्शन याच्यावरती सुद्धा आपण सविस्तर चर्चा केलेली आहे. यापूर्वी भारतामध्ये एकोणीसशे बावन्न पासून एकोणीसशे सदुसष्ट पर्यंत कशा प्रकारे एकत्र निवडणुका घेतल्या त्याचंही आपण डिस्कशन केलेलं आहे. त्याचबरोबर दोन हजार चोवीस मध्ये लोकसभेच्या निवडणुकांबरोबर कोणकोणत्या राज्यांच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या तो सुद्धा आपण मुद्दा डिस्कस केलेला आहे. निवडणुकीच्या रिलेटेड मुद्दा आहे, अभ्यासक्रमाच्या रिलेटेड मुद्दा आहे, म्हणून परीक्षेमध्ये इथं फक्त तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारे प्रश्न विचारला जाऊ शकतो. हे सर्व मुद्दे आपण डेली न्यूज पेपरच्या लाईव्ह सेशनमध्ये त्याचबरोबर महासंग्राममध्ये कव्हर केलेले आहेत. महत्वाचा मुद्दा आहे, परीक्षेमध्ये तुम्हाला विचारला जाऊ शकतो. घटनादुरुस्ती विधेयकाच्या रिलेटेड आहे. घटनादुरुस्ती विधेयकावरती परीक्षेमध्ये काय केले जातात, प्रश्न विचारले जातात. याच्या अगोदरचं एकशे एकोणतीसावं हे घटनादुरुस्ती विधेयक आहे. याच्या अगोदरचं जे एकशे अठ्ठावीसावं घटनादुरुस्ती आहे विधेयक कोणतं, महिलांना नारी शक्ती वंदन विधेयक, हे एकशे अठ्ठावीसावं घटनादुरुस्ती विधेयक, याच्यावरती आयोगाने प्रश्न सुद्धा विचारलेला आहे. त्याच्यामुळे एकशे एकोणतीसावं विधेयक विधेयकावरती सुद्धा प्रश्न अपेक्षित आहे. जे भारताचे कायदा मंत्री आहेत रामनाथ सॉरी अर्जुन राम अर्जुन मेघवाल, तर यांनी काय केलेलं आहे, अर्जुन राम मेघवाल यांनी काय केलेलं आहे, हे विधेयक मांडलेलं आहे. तो सुद्धा मुद्दा तुम्हाला परीक्षेमध्ये काय केला जाऊ शकतो, विचारला जाऊ शकतो. महत्वाची न्यूज आहे. त्याच्यानंतरची आपण न्यूज पाहूया.
संग्रहालय आकर्षणाचे केंद्र ठरणार. आता संग्रहालय कोणाचं आहे बघा, भाऊदाजी लाड यांचं संग्रहालय आहे. डॉक्टर भाऊदाजी लाड यांचं संग्रहालय कोणत्या ठिकाणी आहे? मुंबई महानगरपालिकेने याचं काय केलेलं आहे? नूतनीकरण केलेलं, लक्षात ठेवा, हे नूतनीकरण केलेलं आहे, हे काय नवीन मानलेलं नाही, काय केलं? नूतनीकरण केलेलं आहे. आता या ठिकाणी बघा डॉक्टर भाऊदाजी लाड संग्रहालय तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकतं. बघा डॉक्टर भाऊदाजी लाड, डॉक्टर भाऊदाजी लाड संग्रहालय हा मुद्दा तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. आता या ठिकाणी प्रश्न काय काय विचारला जाऊ शकतो बघा, मुंबई या ठिकाणी आहे, हे संग्रहालय कोणत्या ठिकाणी आहे? मुंबई. ठिकाण सुद्धा तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. त्याचबरोबर तुम्हाला इतिहासामधून यांच्यावरती प्रश्न अपेक्षित आहे. इतिहास, इतिहास मधून प्रश्न अपेक्षित आहे. बघा भाऊदाजी लाड यांच्यावरती आयोगाने यापूर्वी सुद्धा इतिहास या विषयातून प्रश्न विचारलेले आहेत. करंटचा मुद्दा सुद्धा विचारला जाऊ शकतो. करंटच्या मुद्द्यामुळे इतिहास मधला मुद्दा काय झाला, चर्चेमध्ये आलेला आहे. म्हणून या ठिकाणी सुद्धा तुम्हाला येणाऱ्या परीक्षांमध्ये दोन हजार पंचवीसच्या येणाऱ्या परीक्षांमध्ये इतिहास मधून सुद्धा प्रश्न तुम्हाला भाऊदाजी लाड यांच्यावरती पाहायला मिळू शकतो. महत्वाचा मुद्दा आहे. भाऊदाजी लाड यांच्याविषयी माहिती काय करा, व्यवस्थित करून घ्या. बघा कालच्याही वर्तमानपत्रामध्ये न्यूज आली होती, आजच्याही लोकसत्तामध्ये ही न्यूज आलेली आहे. प्रधानमंत्री मातृवंदना योजना पस्तीस लाख लाभार्थी आहेत. महत्वाची योजना आहे, योजना खूप महत्वाची आहे. प्रधानमंत्री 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 मातृ वंदना योजना. आता परीक्षेमध्ये याच्यावरती प्रश्न का विचारला जाऊ शकतो बघा, गरोदरपणातल्या एक महिलांसाठी किंवा महिलांसाठी ज्या योजना असतात त्या योजनांवरती आयोगाने प्रश्न विचारलेले आहेत. महिलाच्या रिलेटेड, मुलीच्या रिलेटेड ज्या योजना असतात किंवा कोणतेही कार्यक्रम असतात, कोणत्याही इनिशिएटिव्ह असतात, त्याच्यावरती काय केले जातात, प्रश्न विचारले जातात. महत्वाचा मुद्दा आहे. बघा योजना कधी सुरू झालेली आहे तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. बघा दुसरा टप्पा दोन हजार बावीस ला सुरू झालेला आहे, पण योजना ज्यावेळेस बघा योजना दोन हजार सेम याच प्रकारची योजना दोन हजार दहा ला सुरू झालेली आहे. त्याच्यानंतर नाव बदलले, नवीन स्वरूपातली जी काही योजना आहे ती एक जानेवारी दोन हजार सतरा पासून सुरू झालेली आहे. एक जानेवारी दोन हजार सतरा पासून, काही ठिकाणी दोन हजार दहा सुद्धा म्हटलेलं आहे, काही ठिकाणी सतरा. बघा नवीन स्वरूपातली योजना आहे, थोडे बदल केलेले आहेत, म्हणून एक जानेवारी दोन हजार सतरा पासून हे नवीन स्वरूप आहे. हा पहिला टप्पा आहे, लक्षात ठेवा. योजनेचा पहिला टप्पा, दुसरा टप्पा दोन हजार बावीस पासून आहे. पहिल्या टप्प्यामध्ये काय बदल, काय दुसऱ्या टप्प्यामध्ये थोडेफार काय केले, त्याच्यामध्ये बदल केलेले आहेत. बघा परीक्षेमध्ये महत्वाचा मुद्दा, आता न्यूज कशाशी रिलेटेड आहे, योजनेच्या प्रोग्रेस वरती न्यूज आहे. प्रोग्रेस म्हणजेच काय, जे योजनेचे लाभार्थी असतात त्या किती लाभार्थ्यांनी, म्हणजे जे पात्र लाभार्थी असतात तर त्याच्यामधल्या पात्र लाभार्थ्यांपैकी किती लाभार्थ्यांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे, म्हणजे नंतरच्या काळामध्ये योजनेमध्ये काय झालेलं आहे त्याला आपण काय म्हणतो, योजनेचा प्रोग्रेस म्हणतो. आणि या लाभार्थ्यांवरती परीक्षेमध्ये काय केले जातात, प्रश्न विचारले जातात. मग या ठिकाणी बघा एक जानेवारी दोन हजार सतराला काय झालेली योजना सुरू झालेली आहे, तुम्हाला कधी सुरू झालेली आहे परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकतं. त्याच्यानंतर बघा योजना कशासाठी सुरू झालेली आहे, गर्भवती गर्भवती माता गर्भवती माता व त्यांच्या नवजात बालकांचे व नवजात बालकांचे तसेच स्तनदा मातेचे स्तनदा मातेचे आरोग्य सुधारावे, आरोग्य सुधारणे हा सर्वात महत्वाचा मुद्दा आहे, आरोग्य सुधारणे. आणि किती रुपये लाभ भेटणार आहे, पाच हजार रुपये लाभ भेटणार आहे. पाच हजार रुपये काय होणार आहे, लाभ भेटणार आहे. हा एक मुद्दा मुद्दा तुम्हाला विचारला जाऊ शकतो. आणि आतापर्यंत लाभार्थी किती आहेत, पस्तीस लाख, पस्तीस लाख लाभार्थी म्हणजे आतापर्यंत महाराष्ट्र राज्यामध्ये बघा ही पूर्ण केंद्र सरकारची योजना आहे. योजना कुणाची, केंद्र सरकारची योजना आहे. आपण जे आर्टिकल पाहतोय, जे आर्टिकल डिस्कशन करतोय ते महाराष्ट्र राज्याच्या प्रोग्रेसवरती डिस्कशन करतोय. कुणाच्या प्रोग्रेसवरती म्हणजे महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत किती लाभार्थ्या महिलांनी काय केलेलं आहे, याचा लाभ घेतलेला आहे, त्याच्या त्याचे रिलेटेड आर्टिकल आहे, भारताच्या रिलेटेड नाहीये. योजना जरी संपूर्ण केंद्र सरकारची असली, कारण याला अनुदान वगैरे पैसे कोण देणार आहे, केंद्र सरकार देणार आहे, म्हणजे शंभर टक्के केंद्र पुरस्कृत ही योजना आहे. पण आपण आर्टिकल काय रिलेटेड, महाराष्ट्रामध्ये जी प्रोग्रेस आहे म्हणजे आतापर्यंत महाराष्ट्रातील पस्तीस लाख महिलांनी काय केलेलं आहे, याचा लाभ घेतलेला आहे. महत्वाचा मुद्दा आहे. तुम्हाला परीक्षेमध्ये काय काय विचारलं जाऊ शकतं, योजना सुरू कधी झालेली आहे, योजना सुरू कधी झालेली आहे, एक जानेवारी दोन हजार सतरा पासून सुरू झालेली आहे. बघा ज्यावेळेस योजना सुरू झाली होती त्यावेळेस योजनेमध्ये काय होतं, पहिल्या अपत्यासाठी ही योजना आहे, पहिल्या अपत्यासाठी म्हणजे जर पहिला अपत्य असेल तर पहिल्या अपत्यासाठी पाच हजार रुपये महिलेला दिले जाणार आहेत. परंतु दोन हजार बावीस मध्ये या योजनेचा दुसरा टप्पा सुरू झालेला. बघा प्रधानमंत्री मातृ योजना दोन म्हणजे दोन हजार याच्यानंतर काय झालं, एक एप्रिल दोन हजार बावीस नंतर दुसरे अपत्य मुलगी जन्माला आल्यानंतर लाभार्थ्यांना देखील या योजनेचा समावेश करण्यात आलेला आहे.
बघा, योजना पहिला टप्पा आणि दुसरा टप्पा याच्यामधला फरक समजून घ्या. ज्यावेळेस योजना सुरू झालेली आहे त्यावेळेस फक्त पहिल्या अपत्यासाठी पाच हजार रुपये मिळत होते, म्हणजे योजनेचा लाभ घेता येत होता. एक एप्रिल दोन हजार बावीस नंतर ज्यावेळेस या योजनेचा दुसरा टप्पा सुरू झाला त्यावेळेस जर दुसरं अपत्य मुलगी असेल तरी सुद्धा या योजनेचा लाभ दिला जातो आता सध्या. पण दुसरं अपत्य जर मुलगा असेल तर या योजनेचा लाभ घेता येणार नाही. म्हणजे तुम्हाला परीक्षेमध्ये हा मुद्दा सुद्धा विचारला जाऊ शकतो, महत्वाचा मुद्दा आहे हा. पहिला टप्पा दोन हजार सतराला, दुसरा टप्पा दोन हजार बावीस ला. पहिला टप्पा दोन हजार सतराला, दुसरा टप्पा दोन हजार बावीस ला. I am P आहे, येणाऱ्या परीक्षेमध्ये हमखास तुम्हाला याच्यावरती प्रश्न विचारला जाईल. राज्यसेवा मुख्य परीक्षेमध्ये सुद्धा याच्यावरती प्रश्न अपेक्षित आहे. पेपर नंबर तीन मध्ये, पेपर एच आर डी चा जो पेपर आहे, एच आर डी च्या पेपरमध्ये सुद्धा याच्यावरती तुम्हाला प्रश्न अपेक्षित आहे. पूर्व परीक्षेमध्ये कंबाईनच्या ज्या पूर्व परीक्षा आहेत, कंबाईनच्या पूर्व परीक्षेमध्ये सुद्धा प्रश्न अपेक्षित आहे. कंबाईनच्या पूर्व परीक्षेमध्ये तुम्हाला हा उद्देश विचारला जाईल. काय विचारला जाईल? उद्देश, योजना सुरू करण्याचा उद्देश काय आहे, हा उद्देश तुम्हाला म्हणजे कोणासाठी योजना सुरू केली जाते हा उद्देश तुम्हाला परीक्षेमध्ये काय केला जातो, विचारला जातो. कारण अशा प्रकारच्या या योजना सरकारने सुरू केलेल्या आहेत. आतापर्यंत बघा या योजनेचे उद्देश आयोगाने काय केले विचारले आणि भरपूर वेळा तुम्ही प्रश्नपत्रिका जर पाहिल्या तर अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला भरपूर वेळा पाहायला मिळतील. त्याच्यानंतरचा मुद्दा बघा, डिव्हाइन व्हर्सेस, हे डिव्हाइन व्हर्सेस अभंग गाथा हे पुस्तक आहे आणि हे पुस्तक तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकतं. याचा इंग्रजी अनुवाद केलेला आहे, म्हणजे हे इंग्रजी अनुवाद आहे. Divine divine verses divine verses Abhang Gatha, divine verses Abhang, divine verses Abhang Gatha हे पुस्तक आहे. हे पुस्तक तुम्हाला डायरेक्ट परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकतं. हे पुस्तक तुम्हाला डायरेक्ट परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकतं. हे पुस्तक कशाशी रिलेटेड आहे? संत तुकाराम, संत तुकाराम महाराजांचे अभंग इंग्रजीत अनुवाद केलेले आहेत. संत तुकाराम महाराज, संत तुकाराम महाराज, संत तुकाराम महाराज यांचे अभंग, यांचे अभंग इंग्रजीमध्ये इंग्रजीत अनुवादित केलेले आहेत. आणि तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलं जाईल, काय विचारलं जाईल, हे अनुवादन कोणी केलेलं आहे? दीपक फडणीस यांनी केलेलं आहे. दीपक फडणीस हे नाव तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकतं. त्यांचं एक आणखी एक पुस्तक कुठलं आहे? पंढरपूर वारी पुस्तक आहे यांचंच. यांचं पुस्तक कुठलं आहे? पंढरपूर. हे सुद्धा तुम्हाला मुद्दा विचारला जाऊ शकतो. बघा, महत्वाची न्यूज आहे. पुस्तकं परीक्षेमध्ये काय केले जातात? पूर्व परीक्षेमध्ये पुस्तकं विचारले जातात. परीक्षेमध्ये पूर्व परीक्षेमध्ये पुस्तक काय केले जातात? विचारले जातात. मग या ठिकाणी बघा, पुस्तक कोणतं आहे? डिवाइन वर्सेस पुस्तक आहे. अभंग गाथा, डिवाइन वर्सेस अभंग गाथा कोणाचा आहे? दीपक फडणीस यांचा आहे. या पुस्तकामध्ये काय केलेलं आहे? ते इंग्रजीमधलं पुस्तक आहे. म्हणजे संत तुकाराम महाराजांचे जे काही अभंग आहेत हे अभंग इंग्रजीमध्ये अनुवाद केलेले आहेत. आणि दीपक फडणीस यांचं दुसरं पुस्तक कुठलं आहे? पंढरपूर वारी, हे यापूर्वीचं पुस्तक आहे. तुम्हाला हे महत्वाचे महत्वाचे मुद्दे काय केले जाऊ शकतात? परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. महत्वाचा मुद्दा आहे, परीक्षेमध्ये याच्यावरती प्रश्न अपेक्षित आहेत, कारण पूर्व परीक्षेमध्ये महत्वाची पुस्तकं विचारले जातात. परी पूर्व परीक्षेमध्ये महत्वाची पुस्तकं विचारले जातात. त्याच्यानंतरची न्यूज आहे बघा, खूप महत्वाची न्यूज आहे. तेनसिंग नॉर्गे पुरस्कार आयोगाने विचारलेला आहे. साहसी खेळासाठी देण्यात येणारा तेनझिंग नॉर्वे नॉर्गे जो पुरस्कार आहे तो आयोगाने काय केलेला आहे? विचारलेला आहे. बघा, पुरस्कार आपण काय करूया, पहिल्यांदा लिहून घेऊया. तेनझिंग नॉर्गे हा कशासाठी दिला जातो? साहसी खेळांसाठी दिला जातो. कशासाठी दिला जातो बघा, सतरा जानेवारीला राष्ट्रपतींच्या हस्ते काय केला जाणार आहे? हा गौरव केला जाणार आहे यांचा. कुणाचा? उमेश झिरपे यांचा गौरव केला जाणार. बघा, गिरीप्रेमी संस्थेचे ज्येष्ठ गिर्यारोहक उमेश झिरपे यांना दोन हजार तेवीस चा तेनजिंग, आता या ठिकाणी आपण काय म्हणू, दोन हजार तेवीस हे साल सुद्धा विचारलं जाऊ शकतं. दोन हजार तेवीस चा हा राष्ट्रीय साहसी जीवन गौरव पुरस्कार आहे. राष्ट्रीय साहसी राष्ट्रीय साहसी जीवन गौरव पुरस्कार, जीवन गौरव पुरस्कार. आता या ठिकाणी बघा, हा साहसी खेळांसाठी काय केला जातो? दिला जातो. आता या वर्षीचा म्हणजे दोन हजार तेवीस चा कोणाला दिलेला आहे? उमेश झिरपे यांना दिलेला आहे. दोन हजार तेवीस चा उमेश झिरपे कुठले आहेत? पुण्याचे आहेत. बघा, महाराष्ट्रीयन व्यक्ती असल्या कारणानं परीक्षेमध्ये प्रश्न इथं अपेक्षित आहे. महाराष्ट्रीयन या ठिकाणी बघा पुण्याचे आहेत. उमेश झिरपे कुठले आहेत? पुण्याचे आहेत. दोन हजार तेवीस चा राष्ट्रीय साहसी जीवन गौरव पुरस्कार कोणता? तेनझिंग नॉर्गे पुरस्कार उमेश झिरपे यांना काय केलं दिलेला आहे. प्रश्न तुम्हाला अपेक्षित आहे. याच्यावरती आयोगाने यापूर्वी सुद्धा कंबाईनला पूर्व परीक्षेमध्ये प्रश्न विचारलेला आहे.
आयोगाने दोन हजार <clears throat> बघा यापूर्वी सुद्धा कंबाईनला काय केलेलं आहे, प्रश्न विचारलेला आहे. हा, गुड मॉर्निंग. झिरपे यांनी बघा अखिल मराठा म्हणजे झिरपे यांच्याविषयी सुद्धा, हे उमेश झिरपे आहेत, त्यांच्याविषयी सुद्धा तुम्हाला परीक्षेमध्ये काय केले जाऊ शकते, माहिती विचारली जाऊ शकते. ते अखिल महाराष्ट्र गिर्यारोहण महासंघाचे काय आहेत, अध्यक्ष आहेत. त्यांना राज्याचा छत्रपती साहसी क्रीडा पुरस्कार सुद्धा दिलेला आहे. राज्याचा छत्रपती साहसी क्रीडा पुरस्कार सुद्धा त्यांना भेटलेला आहे. छत्रपती बघा छत्रपती शिव छत्रपती साहसी क्रीडा पुरस्कार.